संध्येमधली तिसरी पायरी आहे ती म्हणजे संकल्प. तर संकल्प करत असताना आपण जसं आचमनाच्या वेळी हात गोमुखासारखा हात केला होता तसा हात करावा. म्हणजे तर्जनीचं बोट जे आहे ते अंगठ्याच्या मुळापाशी घेऊन त्याच्यावरती अंगठा ठेवून अंबुपात्रातलं पाणी आपल्या हातावर घ्या, उजव्या हातात घ्यावं आणि मंत्र म्हणावा. मंत्र म्हणून संकल्प केला जातो. तर मंत्र असा आहे, ममोपात दुरुतक्ष द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम प्रातः संध्यामुपाशिष्ये, असं म्हणून पाणी देवतीर्थावरनं तामणामध्ये सोडावं. आपण जर सायंसंध्या करत असू तर त्यावेळी ममोपात दुरुतक्ष द्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं सायं संध्यामुपाशिष्ये.